टोपी पहिले हवे, बाकी सगळं काय होईल तर होईल. ट्रॉफिकवाला ज्या वेळेला ह्याने विचारलं, हे बोललं ना टिंब के पाय म्हणे टिंब टिंब, तो शब्द मी काय घेणार नाही. ते व्यासपीठ कुठलं, रंगमंच कुठला. मी तुम्हाला दोन तीनदा सांगितलं, त्या अंधी म्हणजे संकट. बोललो की नाही? अरे होय बोललो. मग ह्यांनी बोललं, हे आता बोललं की नाही? मग कोण नाही बोलले? तुम्हाला जर विश्वास नसेल युट्यूब उघडा आता आणि नंतर बघा मी तुम्हाला काय समजवलं. आणि म्हणतो भोका उघडी ठेवा, भोका उघडी ठेवा, आणि मग त्याच्यावर चाल, त्याच्यावर भाग कवीने दिला. मी कवींना वैयक्तिक काय माझे वादी दुश्मन नाही, त्यांच्या लेखणीवरच बोलायचं असतं. शाहिरांनी लेखणीवरच बोलायचं असतं की इथं चुकलंय, हा भाग दिला. तर तुमचा जो कोण कवी असेल तुमच्या घरात ठेवा, रात्रंदिवस ठेवा, उशाला निजा किंवा तुम्ही त्यांच्या उशाला निजा. बघा आले पैसे, गंमत काय बघा, ह्यांचं शानपण बघा. ह्यांना दोन तीन थांबा घेतो, बारी आहे ना माझ्या. तर मिळाल्यानंतर ह्यांचा काय तुमचा सगळाच मोठा, तुमचा ह्या टिंब ह्याच्यात याला चार पाच शब्द घेऊन हे बारी करणारी अवलाद मला शिकवणार, मला शिकवणार. म्हणतात अ भारतरत्न लता मंगेशकर एवढ्या गायिका होत्या, होय की नाही हो? अजय अतुल एवढ्या होय की नाही हो? मग ते लिहितात काय? अरे तर गायक होतं, शाहीर नव्हतं. तर शाहीर नव्हतं. अरे होय की नाही? आता कोण यांची उडी आणि यांच्या मर्यादा कुठं गेल्या? म्हणून म्हणतो खुलं रे खुलं, जो शाप खुले. लता मंगेशकरला बारी झाली, माऊलीला बारी झाली. अरे शाहीर नव्हतं, त्या गायिका होत्या, पार्श्वगायिक होतं. तुम्ही किचाणीशिवाय अरे तुम्ही बुवा आहे, शाहीर म्हटल्यानंतर लिहिता आलं पाहिजे, थोडाफार का होईना लिहिता आलं पाहिजे. मग मला म्हणतात मी एवढा गातो, मग गाऊन दाखवा. मग मी काय गाणी मी म्हणतो काय, मी इथं काय कुंभारगिरिया करतोय? अरे गाणीच म्हणतोय मी, आणि गाणी लोकांना आवडतायत. म्हणून राजेश बुवा असं मर्यादेत राहायचं. आता कसं तुम्हाला कासरा लागलाय, बोलायचं असतं पण समोर लांबोरे बुवा ना, मरण येईल नंतर मरणदारी येईल माहिती आहे. असं आजच्यात आणलायचं shaktitura ह्यालाच म्हणतात. मग दुसरा भाग दिला, तो घेतो हळूहळू. एक गाणं घेऊया जरा. किती नंबर? पान नंबर 96 घेतो. हे म्हणतात कारकून, मला म्हणतात कारकून, म्हणतात माझ्याकडे म्हशीचं शान काढायला लावेन. आता यांचा म्हशीचा धंदा आहे, म्हशीचा धंदा आहे. आता तर दूध विकतात, आता तो व्यवसाय झाला, ते व्यवसायावर काय बोलायचं आहे. पण मला सांगा, MPSC काय ह्यांच्या खानदानात कोणी केलेली नाही, यांच्या घरात कोणी केलेली नाही, हे आता सध्या म्हशीच राखतायत. मग मला सांगा, MPSC आज या ठिकाणी भक्ते माऊले आहेत आयकर विभागात कामाला, त्यांना माहिती आहे MPSC मध्ये कारकूनची परीक्षा घेतात की नाही, MPSC मध्ये ऑफिसरची घेतात. आणि तो कोण झाला? अहो मी काय म्हणतो, माझं सिलेक्शन झालेलं नाही, धरून चला. मी खैरावा गडी जातो, मी कळंबाचं भरणी घालाय कामा जातो, मी वय घालाय जातो, पायरा जातो. तुमको क्या प्रॉब्लेम, तुमको क्या प्रॉब्लेम? बारीच्या गोष्टीत बारीक बोलायच्या. तसं जे काय मी अचीव केलेलं आहे ते तुमच्या खानदानीत जमणार नाही, मी कधी ते बोलत नाही. जर जमलं असेल तर तुमच्या खानदानीत, तुझ्या घराण्यात कोण असेल तर राजून आणून दाखवायचा. राजा हाय, राजा म्हणा, तुमचा विजय म्हणा, कोण असेल ना हाय, तुमची तेवढी ऐपत आहे. MPSCचा फुलफॉर्म माहिती आहे का तुम्हाला? नाही माहिती तर त्याच्यावर बोलायचं नाही. तुम्हाला म्हशी तर दिलेल्या आहेत ना कर्ज काढून, त्याचं शानच काढायचं, बाकी काय बोलायचं नाही. हा, तर येतो एक विषय बघा. मग म्हणतात विषय गायला, पौत बांधायचं गळाला, पौत बांधायचं. आणि मग म्हणतात, तर म्हणतात कुणाची काय पैदा कोणी केलं तुला? कार्यक्रम कोणाचा? जाकादेवीचा. म्हणजे एक प्रकारे शक्तिवालींची माय झाली आज. त्याच्यानंतर कुंती कोण? बाई, शक्तिवाली. मग म्हणजे तुमची ती आई झाली. मग तुझ्या आईशीला माहिती नाही पैदा कोणाला केलं ते? हा, शक्तिवाली नाही बोलायचं आहे त्यांना वेगळं, पण प्रत्येक धोंड यांचं कवी यांची अक्कल पाजळतात आणि त्याच्यानंतर हे शकण्या मिळवल्या जातात कुबड्या घेऊन. आणि ह्यांना मी पुरण सरळ गोष्ट आहे, तुझ्या आईशीनं कुणाला पैदा केलं माहिती नाही. हा तुम्ही तुमच्या आईशीनं पैदा कुणाला केलं हे तुम्ही चार चौघात विचारता. म्हणून शक्तिवाले बाय अवकात में नाही का. पहिलं गाणे घेतोय या.
हा खेळ घडी हरीचा, हा खेळ घडी हरीचा, नाही कळला हो तिला. काय झालं? सावित्रीला आईने सांगितलं की बाय, सत्यवानाबरोबर लग्न करू नकोस, ही ही संकट येणार. सगळं माहिती होतं, सगळं माहिती होतं, पण तरी पण म्हणजे संकटाला आपण काय म्हणतो, मगाशी आंधी म्हटलं आणि म्हणतो अरे घाला येईल, घाला येईल, मोठा घाला येईल, एवढाच शब्द, बाकी काही नाही. जुगायची शपथ, जाकायची शपथ, मी आंधीच बोललो. यांची वाचा जाईल. हे जे बोलले ना शब्द, या आता चर्चा होईल बरोबर, यांची वाचा जाईल. हे त्यांनी शब्द बोलले, जाकाई जुगाईच्या व्यासपीठावर जो शब्द त्यांनी वापरलाय आंधीला, यांची वाचा जाईल. यांना माहिती नाही अजून तत्व सत्व काय ते, वर्ण फक्त याचा सगळ्यात मोठा, सगळ्यात मोठा. ए, हिला आता घ्या. हा खेळ घडी हरीचा, नाही कळला हो तिला, सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला. सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला.
सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला. सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला.
हा खेळ घडी हरीचा, हा खेळ घडी हरीचा, नाही कळला हो तिला. हा खेळ घडी हरीचा, नाही कळला हो तिला.
सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला. सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला.
सावित्रीचं भविष्य सार नारदानी हो उघड केलं,
नारदानी हो उघड केलं, नारदानी हो उघड केलं.
आईच्या जीवाला लागली चिंता, पोरीचं कसं होणार भलं,
पोरीचं कसं होणार भलं, पोरीचं कसं होणार भलं.
पोरगी ऐकेना, पण पोरगी ऐकेना, म्हण पाहिजे तोच मला, पण पोरगी ऐकेना, म्हण पाहिजे तोच मला.
सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला. सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला.
हा खेळ घडीवरीचा, हा खेळ घडीवरीचा, नाही कळला हो तिला.
सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला. सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला. सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला. सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला.
तर माझ्या शिष्यमंडळींना सांगतात, बोललो म्हणजे ह्याला बोललो काय समज, आम्ही ऐकून घ्यायचा तुमचा काल्या कांडीचा काल्या चोचीचा. मी त्यांना एकच म्हटलं, काल्या चोचीचा त्यांचं काय म्हणणं आहे की मी काळा ना तर काळा चोचीचा. तर मी एकच बोललो, आमचं विजय बुवा निकम त्यांना फक्त माझ्या बाजूला उभं करा, काळा कोण किती बघूया. डबल काळ्या चोचीचा म्हणतात घरात घेऊन जावा. आता अशी औषध आपण घरात घेऊन जायची काळ्या चोचीची. हेच म्हटलं मी, तुम्हाला घर आहे आम्हाला घर नाही, आम्ही का रस्त्यावर आहे? ए राजा आम्ही का रस्त्यावर आहे? घ्या आता. हा हा गोड गळा हे वर जाईल, अजून खाली जाईल नाही, एवढं बस झालं ना, हेच वरती आहे ना. हा हे घाबरवतात. गोड गळा अरे विजन नाही बघ नित्य नियमाचा. हा विषय काय, कोकिळा पहिली अंडी घालायची आणि स्वतःच्या घरट्यात मोठं करायची, उभवायची, आणि नंतर ती गाणं म्हणतच राहायची, गाणं म्हणतच राहायचं. आणि तिथल्या ऋषी म्हणूनची तपस्या भंग झाली आणि त्यांनी शाप दिला, तुझी अंडी दुसऱ्याच्या घरट्यात तू उभवायची. मग आता कावळा उभवतो काळ्या चोचीचा. आता कसं बघा, याची अंडी काळ्या चोचीचा कसा उभवतो बघायचं. हा अहो तुमच्या काळजाला चर पाडेल मी चर. हे शब्द आवरा, हे गाणे फालतू दुसऱ्या कोणीतरी खाऊन थुकलेली ती परत कोणीतरी उचलायची आणि आपलं हेकडून तिकडून शब्द आणायचे आणि मग सांगायचं आमच्या कवीला सलाम करा. असं कसं जमाल? वेगळे पण द्या. काय म्हणतोय? गोड गळा अरे विजय नाही बघ नित्य नियमाचा. यांच्या गुरूंचं नाव विजय, मी त्यांच्याविषयी काय बोलणारच नाही. लांबरे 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 घे. अरे गोड गळा कामाचा, विजय नाही बघ नित्य नियमाचा. कसं घडलं हातून कांड, वंश वाढवाया देते दुसऱ्याच्या काळतोंडी घरांड. दुसऱ्याच्या घरात अंड उभवलं ते संदेश, एवढंच मला म्हणायचं आहे. यांना थोडे शब्द येतात ह्या कविराजात काढून. वंश वाढवाया देते दुसऱ्याच्या काळतोंडी घरांड,
वाढवाया देते दुसऱ्याच्या काळतोंडी घरांड, वंश वाढवाया देते दुसऱ्याच्या काळतोंडा घरांड.
गोड गळा विजय नाही बघ नित्य नियमाचा.
कसं पडलं हातून कांड कांड.
वंश वाढवाया घेते दुसऱ्याच्या काळतोंडी घरांड, वंश वाढवाया घेते दुसऱ्याच्या काळतोंडी घरांड.
एवढाच विषय. अजून फक्त एक गाणं घेतो बघा. हा, डोंगरावरचा डोंगरावरचा घ्या डोंगर चढवून आलं पाहिजे. हा, पुरा लागतात येत म्हशीचा धंदा आमच्या बुवांचा. मग त्यांचा तो पोटपाण्याचा विषय आहे, त्यांनी काही करावं त्याच्याशी काही संबंध नाही. कारकून काय बोलायचा, तुमच्या बापसाचा काही एक रुपया घातलाय मी माझ्या शिक्षणासाठी, किंवा माझ्या शिक्षणासाठी माझ्या नोकरीसाठी तुमच्या बापसाचा तुमच्या विजयाभावांचा काय घेतला एक रुपया, तर बोलायची लायकी नाही तुमची. तुम्ही तुमचंच बघायचं. आता शाना काढा तुम्ही, बस, बाकी काय बोलायचं नाही. तर घ्या, हा घ्या ना गाणं. हा, तर ही टेकडी स्त्रीलिंगीच्या गोष्टी, स्त्रीलिंगीच्या गोष्टी आणि पुल्लिंगीच्या गोष्टी. डोंगर तो डोंगर, टेकडी ती टेकडी. हे शक्तीवाले भाई, तुझ्या तोंडाचे शब्द आले, आम्ही काय ते बोललेलं नाही. तुझी वाचा तू बघून घ्यायची आणि तुला ज्यांना बघून घ्यायला सांगितलं हे बोल म्हणून त्याचं त्यांना बघायचं. जुगायच्या आणि जागायच्या आपण जवळात आहे एक प्रकारे आज. तर घ्या आता. अरे दैवतानं दिली हो संधी, मोकळीक होती नव्हती बंदी, जाणून घेऊन विश्वास ठेवून सारे होऊया कणखर. हो मांडवे, सारे होऊया कणखर, कीड मातीत गाडाया. टेकडीला सांगतोय, टेकडीला, कीड मातीत गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर, कीड मातीत गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर.
कीड मातीत गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर, कीड मातीत गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर.
दैवतानं दिली हो संधी, मोकळीक होती नव्हती बंदी, जाणून घेऊन विश्वास ठेवून होऊया कणखर, सारे होऊया कणखर.
कीड मातीत गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर, कीड मातीत गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर, कीड मातीत गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर, कीड मातीत गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर.
अरे झालं काय? लाईट लावली आता, बंद कर. शक्तीवाले शाहीर कुळीये, संतोष कुळिये माऊली, संतोष कुळिये माऊली, आई काय काय आणू हा गण आहे, 500 रुपयाचं पारितोषिक. त्याच्यानंतर वेदांसाठी ते कपडे कुठं, आमच्या बॅगा कुठं, त्या रस्त्यांबद्दल एक शब्द बोलतो आणि ऐकून घ्या.
पडले तर खड्डे दुनिया भरचे, अरे टायर अख्खा फसे. इथं उडण तसं उडण, आयग माझं पाहिजे माझे बायग. आणि कोण उतरलं स्टँडवर उतरलं तर त्याला काको कधी आलीस, मारून दे तुझी काको कोळस झालं कमरेचं. हा ऐका, अरे पडले तर खड्ड दुनिया भरच, टायर अख्खा फसे. अरे मुंबई गोवा हायवे वर जायाचं सांगा कसं, अरे मुंबई गोवा हायवे वर जायाचं सांगा कसं,
मुंबई गोवा हायवे वर्ण जायचं सांगा कसं, मुंबई गोवा हायवे वर्ण जायचं सांगा कसं.
पडले तर खड्डे दुनिया भर टायर अख्खा फसे, पडले तर खड्डे दुनिया भरच टायर अख्खा फसे.
मुंबई गोवा हायवे वर्ण जायचं सांगा कसं, मुंबई गोवा हायवे वर्ण जायचं सांगा कसं, मुंबई गोवा हायवे वर्ण जायचं सांगा कसं.
एक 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 फरमाईश आहे बुवा, राजेश बुवा आरतीला या, आरती करूया. एक फरमाईश आहे घेतो. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, अग देणार आहे ना आपला लंबोदर. पाढवड करून सारी करतो मी सर, दरवर्षा सारखं मातर सजू दे घर, कसा चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. वेळ कमी आहे, पडदा पडण्याची शक्यता आहे. राजेश बुवा, विजय बुवा, तुम्हाला काय बोलायचं आहे? अच्छा, thank you so much. असे चाहते आहेत, यानेच फरमाईश दिली होती आईच्या गाण्याची आणि शक्तीवाले असून मान्य केलेले नाही. आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करू. अरे पडदा पडतोय रे. उंदरावरी तरी सुंदर गाण्याची मूर्ती गणाला ओवाळू आरती.